नमस्कार श्रोते हो, Ira Blogging marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत प्रीत नव्याने बहरली या कथेचा भाग दहावा. सानिकाने सौरभला तिच्या लग्नाबद्दल सांगितलं. अंशुमनसोबत लग्न ठरतंय हेही सांगितलं. पण सानिकाने त्याला विश्वास दिला की सगळं तिच्या मनाप्रमाणे होईल. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये सानिकाने साक्षी आणि स्मिताला घडलेला प्रकार सांगितला. सानू, तुझे बाबा अतिच करतायत, स्मिता चिडली होती. तसं नाहीये ग, त्यांनाही वाटत असेल माझं लग्न होऊन मी सुखी व्हावं, सानिका दबक्या आवाजात म्हणाली. त्यांना हे वाटतंय की तू कोणाबरोबर पळून तर जाणार नाहीस ना, साक्षी नाक मुरडून बोलली. दोघींनीही नाकं मुरडली आणि क्लासमध्ये जाऊन बसल्या. अगं ऐकून तरी घ्या तुम्ही दोघी. दोघीही तिच्याशी बोलल्या नाही. क्लास संपल्यानंतर त्या दोघी कॅन्टीनमध्ये जाऊन बसल्या. ए सानू, सानू थांब. बोल ना राज. काय ग, त्या दोघींना काय झालं? आज आपल्याला न सांगताच कॅन्टीनमध्ये जाऊन बसल्या आहेत. काय झालं त्यांना मलाही माहीत नाही, सानिका म्हणाली. सानू, थापा मारू नकोस, सांग सरळ सरळ काय झालं? माझं लग्न ठरतंय, त्याचा राग आलेला आहे त्यांना. म्हणजे? तुम्हाला नाही कळणार, तुम्ही दोघे जा त्यांच्याजवळ बसा, मी येते. ओके, ये पण लवकर. काय साक्षी, स्मिता, तुम्ही दोघी अशा का बसलात? राज स्मिताच्या बाजूला चेअर ओलावून बसला. सानूने काही सांगितलं नाही का? सानू काहीच बोलली नाही म्हणून तर तुला विचारतोय ना. जा मग तिलाच विचार, स्मिताने नाक मुरडलं. अगं तुम्ही दोघी अशा का वागताय? दोघी उठून निघून गेल्या. सानू पण कुणाशीही काही न बोलता निघून गेली. तिने सरळ सौरभचं घर गाठलं. तिने बेल वाजवली. सौरभच्या आईने दार उघडलं. काकू सौरभ? अगं तो तर बाहेर गेलाय. बाहेर गेलाय? मला वाटलं घरी असेल म्हणून मी इथे आले. ये ग बस, येईलच तो. ती आत गेली. बॅगमधून मोबाईल काढला आणि लगेचच सौरभचा नंबर डायल केला. हॅलो सौरभ, कुठे आहेस तू? काय ग सानू, काय झालं? सौरभ, जिथे कुठे असशील तिथून ताबडतोब घरी ये. घरी? कुणाच्या घरी? तुझ्या घरी ये, मी तुझ्या घरी आली आहे. सानू, अगं फोन का नाही केलास मला? मी थांबलो असतो ना घरी. ठीक आहे, तू वेट कर, मी आलोच. त्याने फोन ठेवला. सानू सोफ्यावर बसली तोवर त्याच्या आईने तिला सरबत दिलं. सरबत प्यायली. काही वेळाने सौरभ घरी आला. फोन करायचा ना मला, मी लग गेलोच नसतो बाहेर. थोडं काम आलं आणि मी बाहेर गेलो आणि बघ तेवढ्यात तू आलीस. It's okay. चल आपण खोलीत बसूया. आई, त्याने आईला इशारा केला. सरबत दिलाय बाळा, त्याची आई म्हणाली. दोघेही सौरभच्या खोलीत गेले. बस ना सानू, काय ग अशी अपसेट का दिसते?
मला काहीच चांगलं वाटत नाहीये सौरभ. बाबा माझ्या लग्नाची तारीख काढतील तेव्हा मी काय करेल? मी त्यांना सांगू शकेल की नाही मला काही कळत नाहीये. सौरभ, मला काहीच कळत नाहीये. अंशुमन बोलला, पण तोही किती महिने थांबेल? तुला जॉब नाही लागला आणि बाबांनी लग्नाची घाई केली तर? नाही नाही, मला अंशुमनसोबत लग्न करायचं नाहीये. सौरभ, काहीतरी विचार कर ना. मी आता एका कामासाठी बाहेर गेलो होतो. मी पार्ट टाईम जॉबचा विचार करत होतो. बरेच महिने झाले मला कुठे काही काम मिळत नव्हतं, पण फायनली आज मला काम मिळालं. कॉलेजसोबत मी पार्ट टाईम जॉब करणार आहे. त्याने मला एक्सपिरियन्स पण येईल आणि पुढे मला नोकरीची संधी पण मिळेल. सानू, काळजी करू नको, सगळं ठीक होईल. आणि परवाचं काय? काय आहे परवा? अरे वा, तूच विसरलीस तीन तारीख. मग तीन तारखेला काय असतं? अरे हो, माझाच वाढदिवस आहे. बघ ना, इतक्या टेन्शनमध्ये मी विसरलीच होते. मग काय प्लॅन आहे तुझा? काही नाही, मी या वर्षी सेलिब्रेट करणारच नाहीये. नकोय मला हे सगळं. सौरभला सानिकाचा मूड बरोबर दिसत नव्हता. आता हिला आनंदी कसं करायचं याच विचारात बसलेला तो होता. तो उठला, त्याने म्युझिक ऑन केलं आणि छान गाणे लागलेलं होतं. गाण्याचे बोल सुरू झाले तसे सौरभने सानिकासमोर एक हात केला. दुसऱ्या हाताने तिचा हात हातावर ठेवला. तिला अलवार उभं केलं. तिच्या कमरेभोवती हात ठेवला. तिचा एक हात खांद्यावर ठेवला. हळूहळू शरीराची मुवमेंट सुरू झाली. म्युझिकवर पाय थिरकायला लागले. तिने डोळे घट्ट मिटले. त्याने कमरेतील पकड मजबूत केली. तिचा श्वास वाढायला लागला. त्याने तिच्यासमोर असलेल्या केसांच्या बटा कानामागे केल्या आणि तिच्या गालावरून हळूच हात फिरवला. तिने मानेनेच त्याचा हात बाजूला केला. त्याने कमरेवरून हात काढला आणि दोन्ही हात तिच्या गळ्याभोवती गुंफले. तिच्या माथ्यावर आपले ओठ टेकवले.
त्याच्या या कृतीने तिने दोन्ही हाताने तिचा चेहरा झाकला होता. त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. तिनेही मिठी घट्ट केली. आता सानिकाचे पूर्ण अंग शहारलं. तिचे हार्टबीट्स वाढले होते. काही क्षण ते तसेच होते. सानिकाला त्याच्या मिठीतून निघावंसं वाटत नव्हतं. असंच त्याच्या मिठीत राहावं आणि त्याने तिची मिठी सोडू नये असं तिला वाटत होतं. दारावरच्या ठकठकने दोघेही भानावर आले. सौरभने लगेच दार उघडलं. दारावर त्याची आई उभी होती. काय रे, दार लावून काय बसलात? ती आत आली. आणि हे काय गाणं का लावलंय? आई, अगं सानिकाचा मूड नव्हता, ती अपसेट होती म्हणून तिला बरं वाटावं म्हणून गाणं लावलं. So simple. तुला काही काम होतं का? नाही, खूप उशीर झालाय आता. सानिकाला घरी जायला सांग. इतका वेळ मुलगी आपल्या घरी आहे, बरं वाटत नाही. ओके, मी सोडतो तिला घरी. का, आज तिचा ड्रायव्हर आलेला नाही? नाही काकू, आता मी गाडीने येत नाही, मी माझ्या मैत्रिणीसोबतच येते. जा मग सौरभ, सोडून ये तिला. सौरभने बाईक काढली. सानू त्याच्या मागे बसली. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. समोर आरशात सानिकाचा चेहरा त्याला दिसत होता. त्याने आरशात तिचा चेहरा बघितला आणि गाडी स्टार्ट केली. सौरभ सुसाट बाईक चालवत होता आणि सानिका हवेचा आनंद घेत होती. अधूनमधून सौरभ आरशातून तिचा चेहरा बघत होता. ती आरशातून त्याच्याकडेही बघून मुश्किल हसत होती. सौरभ, समोर लक्ष दे, माझ्याकडे बघितलं तर ॲक्सिडेंट होईल. तिच्या बोलण्याचा त्याच्यावर काही फरक पडत नव्हता. तो अधूनमधून तिच्याकडे बघत होता. अधूनमधून स्पीड ब्रेकर आले की स्पीड कमी करायचा. कधी कधी धक्का लागला की ती त्याला घट्ट पकडायची. काही वेळाने ते तिच्या घराजवळ पोहोचले. सौरभने गाडी थांबवली. ती उतरली. मी जाते आता, तू जा घरी, असं म्हणून तिने सौरभला बाय केलं. सानू, एक मिनिट. काय रे? त्याने तिचा हात पकडून तिला जवळ खेचलं. तिच्या माथ्याचं चुंबन घेतलं आणि तिला बाय केलं. तिच्या चेहऱ्यावर मिश्किल हास्य होतं. लाजऱ्या बुजऱ्या चेहऱ्यानेच ती घरी गेली. आजी हॉलमध्ये माळ जप करत बसलेली होती. तिचं लक्ष सानिकाकडे गेलं. सानिकाला असं लाजताना बघून तिने इशाऱ्यानेच हातवारे करून तिला थांबवलं. ती थांबली. आजीच्या बाजूला बसली. आजीचा जप पूर्ण झाला. त्यानंतर आजीने बोलायला सुरुवात केली. काय ग, कुठून आलीस? कॉलेजमधून. हो का? मग चेहऱ्यावर इतकं हास्य कसं? काय झालं? कॉलेजमधून आलीस ते ठीक आहे, पण कोणाला भेटून आलीस? कोणाला नाही ग. अंशुमनला भेटलीस की काय? लाजत आली म्हणून विचारलं.
आजी, तू विषय काढलास म्हणून मी बोलते तुला. आजी, मला इतक्यात लग्न करायचं नाहीये ग, तू बोल ना बाबांना. सानूबाळा, त्या दिवशी बोलले ना मी, तुझा बाप काही ऐकायला तयार नाहीये. आजी, तू कोणाला सांगणार नसेल तर मला तुला काहीतरी सांगायचंय. बोल ना, मी कोणालाही सांगणार नाही. आधी प्रॉमिस कर, आईला सुद्धा सांगायचं नाही. हो ग बाई, प्रॉमिस. बोल. मला एक मुलगा आवडतो आणि तू हे मला आत्ता सांगतेस? आजी, हे सगळं आत्ताच झालं, मला कोणाला सांगता आलं नाही. मला बाबांना सांगायचं होतं, मला त्या मुलाशी लग्न करायचं आहे, पण बाबांनी अचानक अंशुमनच्या घरच्यांना बोलवलं, त्यामुळे मी काहीच बोलू शकले नाही. आजी, तूच काहीतरी कर ना गं. असं म्हणून ती आजीला बिलगली. क्रमशः लेखिका ऋतुजा अतुल वैरागडकर. आजी करेल का सानिकाला मदत, हे जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की ऐका.